सूत्र 120. स्वपतो नास्ति मे हानिः सिद्धिर्यत्नवतो न वा नाशोल्लासौ विहायास्मादहमासे यथासुखम. झोपल्यामुळे माझं काही नुकसान नाही किंवा प्रयत्न केल्यानं मला कोणतीही सिद्धी प्राप्त होणार नाही असंही नाही. त्यामुळे नुकसान आणि लाभ दोहोंना सोडून मी सुखपूर्वक स्थिर आहे. नाथ सांगतात, आत्मज्ञानाअभावी माणूस झोपेसारख्या नैसर्गिक कृतींपासून ते सिद्धिप्राप्तीपर्यंत सर्व गोष्टींचं कर्तेपण स्वतःकडे घेऊ आणि ठेवू पाहत असतो. पण अगदी प्रांजळपणे सांगा, झोपणं अथवा न झोपता जागं राहणं हे नेहमी सर्वस्वी तुमच्या हातात असतं का? त्यासाठी तुम्ही काही वेळा वैद्यकशास्त्रातील औषधांची मदत घेऊ शकता, खरं तर उपयोग करू शकता, पण म्हणजे ते कृत्रिम आहे, नैसर्गिक नाही हे तर खरं. तेव्हा झोपण्यासारख्या अगदी साध्या वाटणाऱ्या कृतीचंही कर्तेपण माणसानं मिरवू नये. तिचा मुद्दाम स्वीकार आणि जाणीवपूर्वक अव्हेरही करू नये. निसर्गानं बहाल केलेल्या या क्रियेचा तितक्याच नैसर्गिकपणे आनंद घ्यावा. आत्मज्ञानी झोपेसारख्या साध्या नैसर्गिक कृतीकडेही डोळे उघडे ठेवून अर्थात साक्षीभावानं बघत आहे. त्यातही कर्तेपण सोडून दिल्यामुळे तो आनंदी आहे. खरं तर झोपे इतकीच प्रत्येक कृती तो नैसर्गिकच मानतो आहे, कारण सर्वच कृतींमागील लाभ, हानी, हवं नको, स्वीकार, अव्हेर ह्या द्वंद्वात्मक आसक्ती तसंच अहंकार कर्तेपणच गळून गेलं आहे. त्यामुळे कोणताही संघर्ष आणि त्यामुळे येणारं सुखदुःखही उरलेलं नाही. त्यामुळे मन शांत आहे, स्थिर आहे. कृतींमागील कारकं गळून पडल्यानं मनात चिंता, भय, उद्वेग या अशांती निर्माण करणाऱ्याही भावना आता उरलेल्या नाहीत. संसारात राहूनही तो सांसारिक गोष्टींपासून मुक्त आणि म्हणूनच सदैव आनंदात स्थित आहे. त्याचा हा आनंद कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कारण